Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. कल्याण शहर रस्त्यावरील प्रीमियर ग्राउंडवर लहान मुलांसह मोठ्यांनाही आकर्षित करेल अशा अंडर वॉटर फिस्टनल कार्निवल प्रदर्शन प्रथमच आयोजित करण्यात आले आहे. येथील ग्रामस्थ महेंद्र पाटील यांनी मे महिन्याच्या उन्हाळी सुट्टी हंगामात मुलांबरोबर पालकांना आपल्याच शहरात फिस्टनल कार्निवलचा आनंद घेता यावा यासाठी हा महोत्सव आयोजित केला आहे. शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील यांच्या हस्ते गुरुवारी याचे उद्घाटन करण्यात आले.
आमचे मित्र महेंद्रजी पाटील यांच्या माध्यमातून या उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघत असाल, जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात तर बऱ्याच लोकांचा कल स्कुबा डायव्हिंग करण्यासाठी तारकर्ली किंवा गोवा या ठिकाणी असतो. त्याच्यामुळे स्कुबा डायव्हिंग करून आपल्या पाण्याखालचे जे मासे आहेत तेच बघण्याचा फक्त आनंद घेतो. परंतु हाच आनंद इथे आपल्या जवळच्या जवळ आपण पाण्यामध्ये जाऊन बघितल्यासारखा एक फिलिंग या इथे येते. खूप अतिशय चांगला असा हा उत्सव आहे आणि आतमध्ये सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ, गेम झोन असतील, आकाश पाळणे असतील, जाईंट टोरा टोरा असेल, अशा अनेक प्रकारचे इमॅजि इमॅजिकामध्ये जसे खेळ आहेत त्याच्या पर सर्व प्रकारचे खेळ इथे आतमध्ये उपलब्ध आहेत. नक्कीच डोंबिवलीकरांसाठी एक चांगली पर्वणी आहे, एक वेगळा अनुभव इथे घे घ्यायला मिळेल.
जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी शासनाकडून युद्धपातळीवर प्रयत्न केले जात आहेत. मतदार वेळेत वेळ काढून मतदान केंद्रावर दाखल होत असतात. यवतमाळच्या हिवरी येथील मतदान केंद्रावर चक्क दुपारच्या जेवणासाठी कर्मचाऱ्यांनी मतदान केंद्र बंद ठेवून पंक्तीत बसून जेवण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे मतदानाच्या दिवशी मतदानाची वेळ संपेपर्यंत मतदान प्रक्रिया बंद ठेवता येत नाही, तरी देखील हिवरी येथील मतदान बूथवरील कर्मचाऱ्यांनी सर्व नियम धाब्यावर ठेवून मतदान प्रक्रिया बंद ठेवून जेवण केले. या संदर्भात मतदारांचा मनस्ताप झाला आहे. केंद्र सरकारच्या गुजरातमधून पांढरा कांदा निर्यातीचा नाशिकमध्ये कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने निषेध केलाय. वेगवेगळ्या राज्यांसाठी वेगवेगळे धोरण शेतकऱ्यांसाठी घातक आहे. कोटा पद्धतीने कांद्याच्या निर्यातीला परवानगी देऊ नये, सरसकट निर्यात उठवावी, कारण आठ महिन्यात कांदा उत्पादकांचे शंभर कोटीचे नुकसान झाले आहे, असे सांगत कांदा उत्पादक संघटनेने महाराष्ट्रात तातडीने निर्यात उठवण्याची मागणी केली आहे. एपीएमसी बाजारात सध्या मोठ्या प्रमाणात तूर डाळीचे भाव वाढले आहेत. गेल्या महिन्याभराच्या तुलनेत वीस रुपयांनी वाढ ही किलो मागे झाली आहे. महाराष्ट्र राज्यातील विविध भागातून तूर डाळ विक्रीसाठी एपीएमसी बाजारात दाखल होत आहे. सध्या एकशे साठ किलो प्रति किलो विक्री होत आहे. गेल्या महिन्याभरात तूर डाळीचे भाव वाढले असल्याने ग्राहकांनी देखील पाठ फिरवल्याचं पाहायला मिळतंय. तूर डाळीची आवक कमी झाल्याने भाव वाढले असल्याचं व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजल्यापासून महिनाभराने महामुंबईत आता खऱ्या अर्थाने मतसंग्रामाला सुरुवात झाली आहे. महामुंबईतील दहा लोकसभा मतदारसंघात शुक्रवारपासून उमेदवारी अर्जाच्या विक्रीला सुरुवात झाली आहे. मुंबई शहर, उपनगरे, ठाणे, कल्याण, भिवंडी आणि पालघर या मतदारसंघातून एकूण तीनशे एकोणनव्वद उमेदवारी अर्जांची विक्री नोंदली गेली आहे. पालघरमधून एक तर कल्याणमधून दोघांनी अर्ज दाखल केलेत. बहुतांश उमेदवार सोमवारनंतर उमेदवारी अर्ज दाखल करतील अशी अपेक्षा आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. देशाच्या लढ्यात महाराष्ट्र सदैव पुढे असतो, म्हणूनच मोदी शहा महाराष्ट्राला घाबरतात. मात्र त्यांची सत्ता उलटून टाकण्याची ताकद महाराष्ट्रात आहे. इथे एकदा ठिणगी पडली की वणवा भडकतो. आता तर मशाल पेटवली असे म्हणत खासदार संजय राऊत यांनी भाजप नेत्यांवर आणि केंद्रातील मोदी सरकारवर जोरदार हल्ला केलाय. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. अमित शहा, तुम जिस स्कूल में पढ़े हो मैं उसका हेड मास्टर हूँ. मराठी माणसाला राष्ट्रभक्ती, हिंदुत्व, संघर्ष शिकवू नका. तुम्ही सगळे आयत्या बिळावर बसलेले नागोबा आहात, अशा शब्दात संजय राऊत यांनी जाहीर सभेतून गृहमंत्री अमित शहा यांच्यावर हल्लाबोल केलाय. एसटीचा प्रवास सुरक्षित प्रवास ही टॅगलाईन चालवून महामंडळाने प्रवाशांचा विश्वास जिंकला आहे. राज्यात कोट्यावधी प्रवासी बसच्या प्रवासाला प्राधान्य देतात. मात्र नागपूरमधील एका घटनेने बसमधील प्रवाशाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूरहून संभाजीनगरला जाणाऱ्या बसमधील एका प्रवाशाला तिकिटाच्या रकमेची मागणी केल्याने प्रवाशाने बसवाहकाशी वाद घालत थेट चाकूने हल्ला केलाय. या घटनेने चांगलाच गोंधळ उडाला असून प्रवाशांमध्ये भीती पसरली होती. अखेर आरोपीला अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. शरद पवार यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली महाराष्ट्रात पुरोगामी लोकशाही दल अर्थात पुलोद सरकार स्थापन केलं होतं. त्याला सरकार म्हणायचं का आता अजितदादांनी वेगळं जाऊन केलं त्याला गद्दारी म्हटलं जातं. पण शरद पवार यांनीच दोन हजार सतरामध्ये शिवसेनेला एकटं पाडण्यासाठी दिल्लीत कोणाच्या घरी आणि कधी बैठक घेतली होती याचा सर्व तपशील माझ्याकडे पुराव्यासहित उपलब्ध असल्याचं वक्तव्य अजितदादा गटाचे आमदार धनंजय मुंडे यांनी केले. बारामती लोकसभा मतदारसंघातील पुरंदर येथे राष्ट्रवादी युवक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी धनंजय मुंडे यांनी भूतकाळ उकरून काढत थेट शरद पवार यांना लक्ष्य केलंय. मुंबई आणि ठाण्यासह कोकणात आजपासून उष्णतेच्या लाटेचा अंदाज पुन्हा वर्तवण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघरमधील काही भागांमध्ये तापमान वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजपासून पुढच्या तीन दिवसात मुंबईसह ठाणे आणि रायगड जिल्ह्यांनाही कडक उन्हाच्या झळांना सामोरे जावं लागणार आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलंय.
बॉलिवूडचा दबंग स्टार अभिनेता सलमान खान याच्या घरावर झालेल्या गोळीबार प्रकरणी मुंबई पोलिसांच्या तपासात अनेक गोष्टींचा आता उलगडा होऊ लागला आहे. मुंबईतील वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटवर झालेल्या गोळीबार प्रकरणात गुरुवारी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने दोन आरोपींना पंजाबमधून अटक केलं. या दोन्ही आरोपींना कोर्टात हजर करण्यात आले. या दोन्ही आरोपींचा बिश्नोई गँगसोबत संबंध असण्याची शक्यता आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.